hair dye लावल्यावर डोक्यात खाज येते, इचिंग होतं, इरिटेशन होतं, पापण्या सुजतात. ही धोक्याची घंटी आहे, वेळीच सावध व्हा. 90-95% लोक तर ही स्पेशल इन्स्ट्रक्शन फॉलोच करत नाही. Do dye do do dye but don't do. 5 अशा चुका जे बरेचसे लोक करतात हेअर डाय लावताना. हे माझे केस उन्हात पांढरे केले नाहीयेत, हे अनुभवाचे बोल आहेत. चुकीला माफी नाही असं मी सांगणार नाहीये, कारण चुकीला दुरुस्त जरूर करता येऊ शकतं. जर हेअर डाय वापरताना या कॉमन चुका जर तुम्ही करत असाल तर हा व्हिडिओ नक्की पहा आणि या चुका कशा टाळता येतील हे आपण बघणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. Welcome back unboxing life Shweta बरोबर मध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. माझ्या या चॅनलवर मी भरपूर माहिती आणि बरेचसे प्रॉडक्ट रिव्ह्यूज आणत असते. चॅनल पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अलीकडेच माझ्या वहिनीने मला फोन केला आणि विचारलं की हल्ली तिला हेअर डाय लावताना त्रास होतो. मी एका प्रसिद्ध हेअर डाय कंपनीमध्ये बरीच वर्ष काम केले असल्यामुळे मी तिला माझा सल्ला दिला, to dye or not to dye हे बघणार आहोत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. पण आजच्या भागात समजून घेऊया 5 कॉमन चुका ज्या हेअर डाय लावताना लोक करतात आणि त्यांच्या लक्षातही येत नाही. केस रंगवणं जरी मी आता थांबवलं असलं तरी हेअर कलर्स बरोबर मी प्रचंड एक्सपेरिमेंट्स केलेले आहेत आणि खास करून मी बरीच वर्ष माझ्या भुरकट ब्राऊन केसांवर मेहंदीचा वापर करत होते आणि त्याचा परिणाम जसा शाईन, स्मूथनेस आणि कलर मला खूपच आवडायचा आणि हीच मेहंदी ग्रे कव्हरेजसाठी सुद्धा मी अनेक वर्ष वापरत होते. हेअर डायचा वापर इतका कॉमन झाला आहे, तिशी पस्तीशीतच पांढऱ्या केसाच्या खुणा जेव्हा तुम्हाला दिसू लागतात, तुम्ही हेअर डायचा वापर चालू करता आणि वर्षानुवर्ष हेअर डाय वापरतच राहता. फॅशन कलर्सचाही उपयोग हल्ली सर्रास होऊ लागला आहे आणि खास ओकेजन्सला तर हमखासच होऊ लागला आहे. पण हाच हेअर डाय जर चुकीच्या पद्धतीने वापरला गेला तर मात्र जीवावरही बेतू शकतं. जर तुम्ही परमनंट हेअर डाय वापरत असाल आणि घरच्या घरी स्वतःचे केस रंगवत असाल किंवा टचअप करत असाल तर हा व्हिडिओ नक्की बघा आणि या 5 चुका ज्या मी तुम्हाला सांगणार आहे त्या चुकांपैकी कोणत्या चुका तुम्ही करता मला कमेंट्समध्ये जरूर कळवा आणि हो, व्हिडिओ आवडला तर लाईक द्यायला विसरू नका. तर चला पाहूया या 5 चुका कोणत्या. सर्वात पहिली चूक म्हणजे हेअर डाय लावताना ग्लव्ज न घालणे. बऱ्याचशा कंपन्या हे ग्लव्ज तुम्हाला फुकट देत असतात त्यांच्या पॅक बरोबर, पण तरीही तुम्ही आळस करता आणि म्हणता त्याला काय होतंय, थोडासा हेअर डाय हाताला लागला तर बिघडतं कुठे, मी हात तर धुवूनच टाकणार आहे आणि डाग पडले तरी काही हरकत नाही.
ही सगळ्यात पहिली आणि मोठी चूक तुम्ही करता आहात, कारण हेअर डायमध्ये असतात केमिकल्स आणि खास करून त्याच्यात असतं पॅराफेनिलिन डायमाइन म्हणजेच PPD हा त्याचा मुख्य घटक. बाह्य उपयोगासाठी, एक्सटर्नल यूजसाठी हा सेफ आहे, पण हाच इन्ग्रेडियंट जर तुमच्या शरीरात गेला तर हे मात्र धोकादायक होऊ शकतं. आणि म्हणूनच तर जर तुम्ही ॲलर्जी प्रोन असाल तर टॅटू काढणंही धोकादायक असू शकतं, कारण टॅटूच्या शाईमध्ये सुद्धा PPD सारखे केमिकल्स असू शकतात. तेव्हा हेअर डाय लावताना नेहमी ब्रशचा वापर जरूर करा आणि हातात ग्लव्ज घालणं केव्हाही सेफ. हेअर डाय लावताना तुम्ही कुठल्या खोलीत बसता हेही महत्वाचं आहे. काय तुम्ही तुमच्या छोट्याशा बाथरूमच्या छोट्याशा सिंकमधील छोट्याशा आरशासमोर उभं राहून घाईघाईत हेअर डायचा प्रोग्राम उरकत असता? काय ती बाथरूम कंजेस्टेड आहे का? तुम्हाला पसंत आहे स्वयंपाकघराच्या डायनिंग टेबल जवळ बसून हेअर डाय लावणं? हे लक्षात ठेवा की हेअर डायमध्ये असतात केमिकल्स जसे की अमोनिया आणि हायड्रोजन पेरॉक्साईड, आणि हेअर डाय लावताना याच्या वेपर्स हवेत जाऊन तुमच्या श्वसनात जाऊ शकतात आणि यामुळे तुम्हाला ब्रीदिंग प्रॉब्लेमही होऊ शकतो. हेअर डाय लावताना नेहमी अशी खोली निवडा जी भरपूर हवेशीर आहे, वेल व्हेंटिलेटेड आहे, यामुळे तुम्हाला श्वसनाचे त्रास कमी होतील. हेअर डाय नेहमी हेल्दी स्कॅल्पवरच लावा. जर का तुमच्या केसांमध्ये सिबोरिक डर्मटायटिस आहे किंवा खाजवल्यामुळे थोडेसे स्क्रॅचेस झाले आहेत, जखमा झाल्या आहेत, दुखापत झाली असेल तर अशा स्कॅल्पवर हेअर डाय वापरू नका. तुमचा स्कॅल्प पूर्ववत पदावर जरूर येऊ दे, अशा हेल्दी स्कॅल्पवरच हेअर डायचा वापर करा, कारण कट्स आणि ब्रुसेस मधून बरोबर ओळखलं हेअर डाय मधला PPD तुमच्या शरीरात प्रवेश करू शकतो आणि हे अनसेफ आहे. काय मेहंदी लावता का तुम्ही कधी? केसांवर नसलं तरी हातावर किंवा पायावर. लग्न समारंभात आजकाल मेहंदीचा प्रोग्राम किती फेमस झालेला आहे, आहे की नाही? आणि ही मेहंदी जितकी जास्त वेळ तुम्ही तुमच्या हातावर आणि पायावर ठेवता तितकीच ती जास्त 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 गडद होत जाते. पण हेच लॉजिक तुम्ही हेअरडायला बिलकुल वापरू नका. असं केल्याने हेअरडायचा इफेक्ट नाही तर हेअरडायचा साईड इफेक्ट तुम्ही वाढवत आहात. तर मेहंदीचं लॉजिक हेअरडायला बिलकुल वापरू नका. पॅकवर दिलेल्या इन्स्ट्रक्शन प्रमाणेच हेअरडाय केसांवर ठेवा डेव्हलप होण्यासाठी. जर पॅकवर लिहिलं असेल 45 मिनिटं, 40 मिनिटं, 30 मिनिटं किंवा 10 मिनिटं तर तेवढा वेळच हेअरडाय डोक्यावर ठेवा. हेअरडाय लावून शॉवर कॅप चढवून 1.5-2 तास स्वयंपाकाची कामं आटपत बसाल तर तुम्ही मोठी चूक करता आहात.
Hair dye लावल्यानंतर आणि तो डेव्हलप व्हायला पॅकवर दिलेल्या इन्स्ट्रक्शन प्रमाणे ठेवल्यानंतर तुम्हाला तो धुवायचा आहे. त्याच्यात काही काटकसर करू नका आणि भरपूर पाण्याने खळखळून केस धुवा. एकदा का केसांवर रंग चढला की हेअरडायचं काम झालेलं आहे आणि हा हेअरडाय तुम्हाला तुमच्या स्कॅल्पवरून आणि केसावरून हटवायचा आहे. आणि हेअरडायचा थोडासा अंश केसांवर ठेवल्याने हेअरडायचा इफेक्ट काय वाढणार नाहीये, तर हेअरडायचे साईड इफेक्ट मात्र जरूर होऊ शकतात. खास करून पुरुष मंडळी जर हा व्हिडिओ पाहत असतील तर एक सूचना तुमच्यासाठी सुद्धा आहे, पॅक इन्स्ट्रक्शन जरूर फॉलो करा. जर पॅकवर लिहिलं असेल की या हेअरडायचा उपयोग भुवया, पापण्या आणि दाढी मिशा रंगवायला करू नका, तर करू नका. चुकीला माफी नाही असं मी म्हणत नाहीये, पण अशा चुकीमुळे तुम्ही गोत्यात येऊ शकता. आता सगळ्यात शेवटची आणि महत्वाची बोनस टिप म्हणजे हेअर डायचा वापर करताना पॅक इन्स्ट्रक्शन्स कम्प्लीटली फॉलो करा. 90-95% लोक तर ही स्पेशल इन्स्ट्रक्शन फॉलोच करत नाहीत आणि ती म्हणजे पॅच टेस्टिंग. प्रत्येक पॅकवर हे लिहिलेलंच असतं की हेअर डाय वापरण्यापूर्वी पॅच टेस्ट करा आणि थोडासा हेअर डाय कानाच्या मागे लावा आणि तो 24 ते 48 तास ठेवा. जर तुम्हाला याच्यामुळे रॅश आली, ही धोक्याची घंटा आहे, सावध व्हा. आणि जर तुम्हाला ॲलर्जीची लक्षणं दिसत असतील, जसं की इचिंग, इरिटेशन, डोक्याला खाज येणं, चेहऱ्यावर रॅश येणं, डोळे सुजणं, डोळ्याच्या पापण्या सुजणं, तर ही सगळी ॲलर्जीची लक्षणं आहेत. तर वेळीच सावध व्हा, नाहीतर तुमच्या जीवावरही बेतू शकतं. एखादा हेअर डाय तुम्ही वर्षानुवर्ष जरी वापरत असाल तरी PPDची ॲलर्जी तुम्हाला कधीही उद्भवू शकते. मग अशा वेळी स्वस्तातला हेअर डाय सोडून महागडा हेअर डाय वापरणं हे त्याच्यावर सोल्युशन नाहीये, कारण सगळ्याच परमनंट हेअर डायमध्ये PPD हे असतंच. तेव्हा स्वस्त हेअर डाय प्रॉडक्ट वापरला काय किंवा महागातला महाग हेअर डाय वापरला काय, जर तुम्हाला PPDची ॲलर्जी निर्माण झाली तर तुम्हाला हेअर डायचा वापर करण्याआधी खूप विचार करावा लागेल. तुम्हाला हा निर्णय घ्यायला लागेल, to dye or not to dye. तर हेअर डाय वापरणं थांबवावं का आणि कुठल्या 5 सिच्युएशन्समध्ये हेअर डाय वापरणं थांबवावं हे आपण पाहणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओ आवडल्यास लाईक द्यायला विसरू नका. पुन्हा भेटूया Unboxing Life Shweta बरोबरमध्ये.